चरणी ची 27वी अखिल गोवा गोमंतक भजनी स्पर्धा गेली 25 वर्सां सदांच चलत येयल्या, 26 वर्सां जाली आनी कसलोच अडचण कांयच नासतना बरे भशेन जाल्या आनी तशीच आज 27वी बरे भशेन जावची हांव पयलीं देवा चरणी प्रार्थना करता. आनीक चड कांय उलोवपाक वचना. हे वर्सान वर्स आमचे यशस्वी जायत गेले, तशीच लोकूय वाडत गेले, ग्रूप वाडत गेले, ताका लागून हांव सगळ्यांक पयलीं येवकार दिता. आनी मुख्य म्हणजे आमचे सामके आयचे प्रमुख पावणे आनी आमचे आधारस्तंभ आनी आमी सगळे कमिटीचे वतीन हांव दोतोराचें म्हणजे नांव घेवपाक बरें दिसना तरी सरेश लोटलीकर तांकां पप्पाक हांव सामको बरे भशेन येवकार दिता. तशेंच ट्रस्टीच्या आनी सगळ्यांच्या वतीन हे माचयेर सगळ्यांक येवकार दिता. तशेंच आमचे परिक्षक, आमचे सगळे वादक जे येयल्या ते सगळे पथकां आनी हांगा जमलेले आमचे सगळे ट्रस्टाचे मेंबर हेंचे सगळ्यांचे वतीन परत सगळ्यांक हांव एक येवकार दिता. आनी आमचे समीरबाब पोरूं पावले ना काही कारणां लागून, पूण ते वार्षीक खंयच्याच उल्याक आमकां ना म्हणना, कितेंय सांगल्यार ना म्हणना. एक आमचो बऱ्यांतलो बरो भावीक साई भक्त आनी बऱ्यांतलो बरो आमचो सगळे वटेन आमचे बरोबर रावन आमकां आदार करपी असो आमचो समीर, ताका हांव देवा चडान चड देव बरें करूं म्हणटा. ह्या प्रोग्रामान आमकां सपोर्ट करता, तसोच तांकां येवकार दिता. आनी त्या बरोबर तुमकां सगळ्यांक येवकार दिता. देवळान भायर कोण आसा तांकां सगळ्यांक येवकार दिता. आनी आयची पथकां सगळीं यशस्वी जावची, ही आमची स्पर्धा यशस्वी जावची अशें साईबाबा कडेन मागता आनी सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. जय साईबाबा.
धन्यवाद.
आज ही 27वी अखिल गोंय भजनी स्पर्धा संपन्न जाता आनी ह्या स्पर्धे खातीर आतां उद्घाटन सुवाळ्याक आमकां लाभिल्ले आमचे मुखेल सोयरे श्री वरिश्ठ वकील श्रीमान सरेश दीनानाथ लोटलीकर, पणजी.
हरिः ॐ अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा।
अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा. सूर्यो ज्योतिर्वर्चः स्वाहा. भोदीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वार्थांश्च प्रयच्छ मे. भोदीपब्रह्मरूपस्त्वं धर्मसाक्षी अविघ्नकृत. यावत् पूजा समाप्तिः स्यादावदत्रास्थिरो भव. सुप्रसन्नो भव. सुप्रतिष्ठितमस्तु. दीपदेवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. नमस्कार. साईनाथ महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. जय साई.
फक्त एका स्टेटमेंटाचेर की हांव एक बऱ्या पैकी गायक हें मात म्हाका बरें लागूना, कित्याक म्हज्या बरोबर हांगा बसून, म्हज्या बरोबर बसून म्हणपी भजन खूब जाणां आहा आनी ते हांव कितें म्हणटा तें ते जाणा. आमचें सगळें हाडबडीत, पूण कितें आहा तें हाडबडीत आसूं किंवा तें आनी कशें आसूं, तें देवाक पावचें इतलेंच आमचें अपेक्षा इतलीच. आनी काल पयरूच आमचो एक शुक्रार जालो मालिकच्या देवळार, बोरकर आमच्या बोरयेचेच ते, पूण रावता फोंड्यान. इतलें सुंदर अभंग म्हणले गोड आवाजान. हांव पळयता सद्या जेन्ना जेन्ना युट्युबाचेर वता आनी गवळणी आयकता तेन्ना आतां एक नवो ट्रेंडसो सुरू जाला, I don't know, धाम धूम धाम धूम खो. म्हणजे हें अशें जावपाकूच जाय. गवळण कित्याक सादी म्हणूंक जायना, गोड म्हणूंक जायना, सगळ्योच गवळणी डाडाडा डाडाडा डाडाडा. आनी भजनूय खंय मातशें तर मातशें डिस्प्लेस जाता अशें दिसता पयलींच्या भशेन. सुंदर सरळ पयलें म्हणजे भजन म्हणटा आसतना शब्द कळूं जाय.
ते तानो बिनो मारपाच्यो ते क्लासिकलाक सोडया आमी, मारा तुमी, पूण सगळो वेळ क्लासिकल ते आ हू करप. आनी दुसरें म्हणजे सगळो वेळ नोटेशनां. नोटेशन म्हाका दिसता भजनाक केन्ना एकदां लावचें जाल्यार बरें जाता, लोकांक मजा येता नोटेशन आयकपाक. पूण परत परत नोटेशनां, परत परत नोटेशनां. दुसरें भजनाक कोणाक आपयलो की ना, एकटो बसता आनी तो असो गाता की 2 वरांचें भजन तातूंत अर्द वर पावण वर तो एकटो काडटा. तातूंत करून बाकीच्यांक पयलीं ऑपॉर्च्युनिटीज मेळना, ते रश अप जाला. आनी गवळणी इतल्यो आमच्यो गोड आसा, ज्यो गोड तरी म्हणूं येता, तुमीच पळयात, कोणूच म्हाका दिसना म्हणटा आसतना आसा ह्यो गवळणी. शरदाच चांदण मधुबनी फुलला निशिगंध, नाचतो गोपी जनवृंद वाजवी पावा गोविंद. कृष्णा तुला रे कान्हा तुला रे, ताकीत करीते कुणाच्या खरा, घडी घडी जाऊ नको रे कान्हा, घडी घडी जाऊ नको.
पत्रकार मंडळी, प्रिंट मीडिया सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या स्पर्धेला आम्ही सुरुवात करतो. परीक्षक मंडळींना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हावं. पहिलं पथक जे आहे ते पथकाच्या कलाकारांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हावं. काही क्षणातच आजच्या या 27व्या अखिल गोमंतकी भजनी स्पर्धेला प्रारंभ होत आहे. श्री साईबाबा सेवा मंडळ ट्रस्ट सावेडे बोरी गेली 26 वर्ष ही भजनी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतात. प्रचंड प्रतिसाद या स्पर्धेला मिळतो आणि या स्पर्धेतून गोव्याच्या कानाकोपऱ्यातून आपली सर्व कलाकार आपली सेवा साईचरणी रुजू करतायत. काही क्षणातच स्पर्धेला प्रारंभ होत आहे. धन्यवाद.
सर्वागुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत आनंद या राघवाचा. श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
रखुमा देवीवर बापा रखुमा देवीवर देवीवर.
जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. गळा तुळसी हार कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले कपटी श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिनसी मुख आवडी, पाहिनसी मुख आवडीचे. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा. दुरुनी देखता कळस, होय अहंकाराचा नाश, होय अहंकाराचा नाश. पंढरी ऐसे तिन्ही टाळ, पंढरी ऐसे तिन्ही टाळ.
क्षेत्र नाही भूमंडळी, क्षेत्र नाही भूमंडळी, क्षेत्र नाही भूमंडळी.
होता संतांची या भेटी, होता संतांची या भेटी, होता संतांची या भेटी, जन्म मरण पडो तुटी, जन्म मरण पडो तुटी. पंढरी ऐसे तिन्ही टाळ, पंढरी ऐसे तिन्ही टाळी.
क्षेत्र नाही भूमंडळी, क्षेत्र नाही भूमंडळी, क्षेत्र नाही भूमंडळी.
राम हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.